सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओत अनेक व्हिडिओ काही मित्रांच्या मस्तीचे असतात तर कधी मित्रांमधील हाणामारीचे. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका मित्राने चक्क त्याच्या मैत्रिणीची फजिती केलेली दिसत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत दिसते की एक परिसर दिसून येत आहे, परंतु या परिसरात आपल्याला जागोजागी पाण्याने भरलेले खड्डे दिसून येत आहेत. अशातच दोघं त्या पाण्यातून वाट काढण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी तो तरुण आपल्या मैत्रिणीला मदत करण्यासाठी पाण्यात एक वीट टाकून तिला पाण्यातून वाट काढत आहे. मात्र मैत्रिणीची फजिती करण्यासाठी तो तिला पाण्याच्या मधोमध आणतो आणि तेथून पळ काढतो. जर तरुणीचा तोल गेला तर तिचा संपूर्ण पाय चिखलाच्या पाण्यात जाईल. अशा प्रकारे तो आपल्या मैत्रिणीची फजिती करतो. व्हिडिओ शेअर केल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट बॉक्समध्ये लिहिले की, काय रे भावा, असं का केलंस? तर आणखी एका युजरने लिहिले की, मस्तच. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.